आपल्या असलेल्या जबाबदारीमध्ये तत्परता नाही दाखवली तर मग आपण सामान्य जनतेने जायचं कुणाकडे? त्यामुळे भीतीदायक असा कुठलाही विषय नाही. पोलिसांची तुम्हाला डॉक्टर्स मंडळीला मला सांगायचं की अजिबात भीती बाळगायची गरज नाही, कारण पोलीसचे जे DG होते ते आमच्या बैठकीला होते, सर्व SPs आमच्या सगळ्या बैठकीला VCवर होते. सर्वांना सूचित केलेलं आहे की ज्या काही तुमचे डॉक्टर्स, हॉस्पिटल्स, मेडिसिन क्लिनिक्स वगैरे सगळे सगळे सुरू राहतील आणि तुम्हाला कुणालाही काही त्रास होणार नाही. कुणालाही त्यामध्ये आपले आपले ओळखपत्र असतात, आपण दाखवावं, आपण सगळं हे करावं आणि थोडी डेअरिंगनी माझी इच्छा आहे की आपण चालू ठेवावं, कारण कुठल्याही परिस्थितीत आजार हा कोविडचा एक मिनटं बाजूला ठेवा, पण बाकी रुटीनमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं आजार आहेतच आणि ज्यासाठी आपल्या सर्वांची गरज आहे. आणि त्या माध्यमातून माझी आपल्याला पुन्हा विनंती राहील की आपण कुठल्याही परिस्थितीत सुरू ठेवावं, कारण मला जे समजतं OPDs बंद आहेत, मला जे समजतं इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस बंद आहेत. आता कुणाला डिलिव्हरीची केस आहे, लहान मुलांच्या आजाराची केस आहे, अन्य काही तातडीच्या हार्टच्या संदर्भातले काही केसेस आहेत, कोणाला हार्ट अटॅक आलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला जर पटकन त्याला जो काही उपचार होण्याची गरज आहे ते जर झालं नाही तर मग त्यांनी जायचं कोणाकडे? त्यामुळे पुन्हा माझी आपल्याला सर्वांना विनंती की सर्व राज्यभरातील डॉक्टर्सनी आपले हॉस्पिटल्स आणि आपल्या छोट्या क्लिनिक्स ज्या मोहल्ल्यामध्ये असतात त्यासुद्धा सुरू ठेवाव्यात आणि लोकांना उपचार देत राहावं, असं माझं आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती आहे. त्याचबरोबर मी आणखीन एक आव्हान केलं होतं आरोग्यमंत्री म्हणून की आपली जी काही एक राज्याची ब्लड बँक आहे त्याचे जे प्रमुख आहेत थोरात नावाचे, त्यांनी मला आवर्जून सांगतायत की आपल्याजवळ 7 ते 8 दिवसाचं ब्लड शिल्लक आहे, त्यामुळे छोट्या स्तरावर आजच्या आपली जी काही संचारबंदी आहे त्याचा भंग न होता, परंतु वेळेची काळाची गरज लक्षात घेता, कारण ब्लडच्या बद्दलची दोन माहिती मी सर्वांना देईन. एक, ब्लडची जागा कुणालाच घेता येत नाही, म्हणजे ब्लडला दुसरा पर्याय नाही की ब्लडची जागा कुणाला घेऊन त्याच्याऐवजी काही करता येईल, होऊ शकत नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय जो लक्षात घेतला की ब्लड हे काही फार लांब साठवणूक करण्याचा विषय नाही आहे, खूप जास्त वेळ साठवणूक करण्याचा विषय नाही, त्याला शेल्फ लाईफ 35 दिवस आहे. त्यामुळे खूप मागे साठवून ठेवून आपल्याला त्याचा वापर आता करता येईल अशातला भाग नसतो आणि म्हणून त्याचं ब्लड डोनेशन्स आणि त्याचा वापर हे सतत लागतं. ब्लड हे काही कोविड-19साठीच लागतं अशातला अजिबात भाग नाही, परंतु ब्लड अनेक आजारांसाठी, उपचारांसाठी किंवा थॅलिस्मियासाठी किंवा अन्य काही ज्या काही ब्लडच्या संदर्भातले खूप महत्त्वाच्या मला वाटतं की आजार आहेत की ज्यामध्ये आपल्याला हे करता येतं, ज्यामध्ये हिमोफिलिया असेल, यासाठी सुद्धा ब्लड लागतं. हे पेशंटनी जायचं कुठे, हिमोफिलियाच्या पेशंटनी जायचं कुठे, त्यांना तर त्यांचं तर जीवन ब्लडशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून आपले जे काही ब्लड डोनर्स आहेत त्यांना आव्हान करेल, कलेक्टर्सला काल VCमध्ये आवर्जून माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या VCमध्ये आम्ही आवर्जून सांगितलं कलेक्टर्सला आणि सर्व पोलीस कमिशनर्सला की ब्लड डोनेशन कॅम्पच्या दृष्टिकोनातून योग्य ते सहकार्य केलंच पाहिजे, त्याचं सोशल डिस्टन्सिंग आणि त्याची जी शिस्त आहे ती पाळली पाहिजे, कारण तो आपला महत्त्वाचा मंत्र आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी ब्लड ची आवक कशी होईल यासुद्धा बाबी मला वाटतं लक्षात घ्याव्यात. या दृष्टिकोनातून मी हा आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो. तिसरा महत्त्वाची बाब अशी आहे की कोविडच्या संदर्भात मला आपल्याला सांगितलं पाहिजे की अनेक ठिकाणावरून वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते फोन करतात, काही सामान्य लोक फोन करतात की आम्हाला आमच्या PSCमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मास्क नाही आहेत किंवा आम्हाला N95 mask पाहिजे, आम्हाला PPE असल्याशिवाय आम्ही डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्समध्ये किंवा अन्य हॉस्पिटल्समध्ये आम्ही काम करणार नाही आहेत. मला ह्याबाबतसुद्धा सांगायचं आहे की सर्व डॉक्टर्सला, सर्व मेडिकल वर्कर्सला की जरूर आपल्याला PPE आणि N95 हे दिले जातातच, परंतु ते कोविड-19च्या पेशंटच्या ट्रीटमेंटसाठी दिले जातात. म्हणजे जे आयसोलेशनचे वॉर्ड्स आहेत, ज्या ठिकाणी डॉक्टर्सला कोविड-19चे असलेले पॉझिटिव्ह पेशंट्स ट्रीट करायचे आहेत किंवा सस्पेक्टेड म्हणा किंवा संशयित म्हणा हे पेशंट्स ट्रीट करायचे, त्यावेळी PPE आणि N95चे मास्क वापरण्याचा प्रोटोकॉल आहे. अन्यथा साधारण मास्क आणि साधारण गाऊन्स घालूनसुद्धा काम करता येतं. त्यामुळे त्याचा आग्रह धरणं हा चुकीचा आहे किंवा त्याच्याबद्दलची भीती मनामध्ये बाळगून कामच न करणं हा सुद्धा अत्यंत चुकीचा विषय. त्यामुळे मला असं वाटतं की याबाबतचे जे प्रोटोकॉल्स आहेत ते फॉलो केले जातील. मी अत्यंत जबाबदारीने एक गोष्ट सांगेल, जरूर PPE आणि N95 हे बऱ्याचदा इम्पोर्ट केले जातात, परंतु तरीसुद्धा आपण CSRच्या माध्यमातून आपण इथे जे एखाद दोन उत्पादक आहेत त्यांना अधिक प्रोडक्शन करण्याच्या बाबतीतला काल परवापासून आम्ही संपर्क केलेला आहे. त्यांची पूर्ण उत्पादन क्षमतेने आपण त्यांनी उत्पादन करावं, ते पूर्ण आपण घ्यावं, या संदर्भाने पूर्ण नियोजन सध्या सुरू आहे. PPE आणि N95 mask हे दोन अत्यंत कोविड-19च्या संदर्भात आवश्यक असणाऱ्या महत्त्वाच्या ह्या इक्विपमेंट्स आहेत. PPEचा पूर्ण फुल फॉर्म त्याला म्हणता येईल पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट किट, जे डॉक्टर्स पूर्ण घालून ते सुरक्षितपणे स्वतःच्या सुरक्षितपणे ते पेशंट्सला तपासू शकतात किंवा त्यांना संसर्ग होण्याची भीती राहणार नाही. परंतु याबाबतचा तुटवडा होऊ दिला जाणार नाही. काल माननीय केंद्रीय मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांना सुद्धा आम्ही हे सर्व निदर्शनास आणलेलं आहे. केंद्र शासनाच्या वतीनं सुद्धा हे पुरवठा केला जाईल. आपणही आंतरराष्ट्रीय बाजारातून जमेल त्या मार्गाने हे आणतोय. इथले सुद्धा जे उत्पादक केले जात आहेत त्यांना सुद्धा आपण सांगतोय कोविड पेशंटला याबाबत अडचण राहणार नाही, हे मी अत्यंत विश्वासाने या ठिकाणी सांगेल. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माननीय पवारसाहेब सर्वच जण या सगळ्या कामांमध्ये लक्ष देऊन या ठिकाणी मदत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. त्याचबरोबर आपण या निमित्ताने मला काही महत्त्वाचे कोविड-19च्या पेशंटच्या संदर्भात सांगता येईल की आता काय केलेलं आहे आपण, की कोरोनाच्यासाठीचे महत्त्वाचे सगळे उपाय आपण केलेले आहेत. म्हणजे आपण जे काही पेशंट्स पॉझिटिव्ह आहेत त्यांना आपण त्या ठिकाणी व्यवस्थितपणे ट्रीटमेंट करण्याचं काम करतोय, त्यामुळे त्यांना डिस्चार्ज होण्याचंही प्रमाण होतं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगेल की आपल्यातली प्रतिकारशक्ती, आपल्यातली इम्युनिटी आणि व्यवस्थित जो काही ट्रीटमेंट प्रोटोकॉल जो WHO आणि आपल्या केंद्र सरकारच्या ॲडवायझरीजमधून तिथले जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत त्या तज्ज्ञ डॉक्टर्सच्या सूचनेवरून जो देशासाठी तयार झालेला ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे तो आपण त्या ठिकाणी देतोय. त्यामुळे व्यवस्थित पेशंट्स त्याला प्रतिसाद देत आहेत, रिस्पॉन्ड करतायत आणि बरे पण होत आहेत. त्यामुळे प्रतिकारशक्ती आणि व्यवस्थित ट्रीटमेंट याच्या माध्यमातून बरे होण्याचं प्रमाण खूप मोठ्या संख्येने होईल हा मला निश्चित प्रकारे विश्वास आहे. आणि या सगळ्या अनुषंगाने मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आता पुढचा पाऊल एवढंच आहे की जे काही पेशंट्स आता आहेत, कारण इनकमिंग तर बंद केलं आहे, सगळ्या फ्लाईट्स बंद केल्या, त्यामुळे आता वाढ जे काही ट्रॅव्हल हिस्ट्रीवरून बाहेरच्या देशांवरून, बाधित देशांवरून येणाऱ्या लोकांमुळे वाढ होण्याचं प्रमाण आता संपलं आहे. आता जे बाधित झालेले म्हणजे ज्यांना आता पॉझिटिव्ह आहेत त्यांच्यामुळे संसर्ग होण्याचं काम होतोय. आता जे कोणी लोक येत आहेत त्यांना खास करून त्यांच्या फॅमिलीमध्ये, क्लोज फॅमिलीमध्ये, क्लोज कॉन्टॅक्ट्समध्ये त्या ठिकाणी पॉझिटिव्ह येण्याचं प्रमाण दिसतं आहे. त्यामुळे त्यांना आपण हाय रिस्क कॉन्टॅक्ट्स म्हणतो. हाय रिस्क कॉन्टॅक्ट्स आणि लो रिस्क कॉन्टॅक्ट्स म्हणजे त्यांच्या फॅमिली मेंबर्सचे अन्य होणारे कॉन्टॅक्ट्स, ह्या सगळ्यांचंच आपण प्रशासनाच्या वतीनं ट्रेसिंग करण्याचं काम केलं जातं. त्यामुळं त्यांचे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करणं हा पहिली जिम्मेदारी आहे. त्याच्यानंतर हे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग झालेले लोक त्यांना आपण आयसोलेशनमध्ये ठेवतो, म्हणजेच त्यांना विलगीकरण कक्षात ठेवतो किंवा अलगीकरण कक्षात ठेवतो, म्हणजे त्यांनी स्वतःच्या सेल्फ क्वारंटाईन राहावं आणि लक्षणं आढळल्यानंतर त्यांना आपण पुढचं टेस्टिंग करतो आणि पुढची ट्रीटमेंट करतो. त्यामुळं 3T principal आपल्याला आता पाळायचा आहे. 3T principle, first is tracing, second is testing, third is treatment. तर या 3T प्रिन्सिपलनी आपण काम करतो आहोत. या कामामध्ये सुद्धा प्रशासनाने अधिक जास्त लक्ष द्यावं आणि जनतेने सुद्धा या सगळ्या कामांमध्ये मोलाचं सहकार्य करावं अशी सुद्धा अपेक्षा आणि विनंती या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या सगळ्या जनते जनार्दनाकडून करू इच्छितो. हे सगळं मेडिकल गोष्टींचं सांगण्या झाल्यानंतर आता महत्त्वाचं आपला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, प्रशासनात किंवा शासनातला एक मंत्री म्हणून मी आपल्याला सांगेल की हे जे काही आपण संपूर्ण संचारबंदी केलेली आहे त्याचे 2-3 परिणाम जे जाणवत आहेत. आत्ताच माननीय पवार साहेबांनी आपल्याला संबोधित केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एक दिवसाआड म्हणा, रोज म्हणा आपल्याला संबोधित करतायत, उपमुख्यमंत्री बोलतायत. या सगळ्यांच्या माध्यमातून एकच आहे की सोशल डिस्टन्सिंगचा जो नियम आहे तो मोडायचा नाही आहे. आता आपण सर्वांना माहिती आहे की सध्याची गरज काय, ग्रॉसरी शॉप म्हणजे आपले किराणा दुकान असेल, दररोजच्या दैनंदिन लागणाऱ्या ज्या गोष्टी असतील, जीवनाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी असतील किंवा अत्यावश्यक ज्याला म्हणू आणि जीवन आवश्यक म्हणू, ह्या दोन्ही ज्या गोष्टी असतात त्याच्यासाठी लोकांची गरज असते. तर त्याबाबत आपण सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळूनच या सगळ्या गोष्टी कराव्यात. गरीब घटकांसाठी केंद्र शासन राज्य शासनाच्या वतीनं 3 महिन्याचं जे धान्य दिलं जातंय ते अत्यंत शिस्तीनं सगळ्यांनी घेऊन जावं. स्वस्त धान्य दुकानदारांनी या गोष्टी अत्यंत व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न करावा. गावागावातील ग्रामीण भागात सुद्धा जे लोक अशा पद्धतीनं सामाजिक संघटना चालवतात, पक्षाच्या संघटना चालवतात, सर्व पक्षीय संघटनेच्या माझ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं की हे अत्यंत जीवाभावानी एकत्र मिळून हातात हात घालून या कोरोना व्हायरसचा मुकाबला आपल्याला सर्वांना करायचा आहे. त्यामुळे एक वेगळं चित्र महाराष्ट्राचं जनतेला दिसलं पाहिजे की इथं पक्षीय अभिनिवेश न ठेवता सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्याला घरपोच अशा पद्धतीच्या सेवा काही देता येतील का. गणेश मंडळं असतात, सामाजिक संघटना असतात, राजकीय संघटना असतात, सर्वांनीच मिळून या कामाला आपण बाहेरून कुठेही त्याचा गाजावाजा न करता व्यवस्थितपणे कसं आपल्याला गरीब माणसाला मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून पुढाकार घ्यावा अशी माझी आग्रहाची विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना आहे. आणि त्यामुळे या गोष्टींच्या व्यतिरिक्त मला आणखीन एकच सांगायचं आहे की भाजीपाल्यासाठी होणारी गर्दी असेल किंवा पवार साहेबांनी आता जसं सांगितलं की शेती, फळबाग, भाजीपाला हा जो काही आहे तो शेतकरी पिकवतो आणि त्यामुळे त्या पिकवणाऱ्याला आज कुठेही बाधा नाही आहे. शेतीचा व्यवसाय हा सुरू राहिलाच पाहिजे, तो लाखांचा पोशिंदा आहे, त्यामुळे शेती व्यवसाय सुरू राहिला पाहिजे. त्यासाठी लागणाऱ्या मजुरांनी आपापल्या शेतीमध्ये कामही केलं पाहिजे, परंतु त्याचबरोबर ते बाजारपेठेमध्ये आणण्यासाठी सुद्धा माझी आपल्याला सर्वांना एकच सूचना आहे की काल माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या ज्या काही कमिशनर कलेक्टरच्या VCमध्ये फार स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की या मालाला बाजारपेठेत जर आला नाही तर बाजारात जर आला नाही तर मग लोकांच्या घरापर्यंत कसे जातील. त्यामुळे फळं, भाजीपाला या सगळ्यांना बाजारपेठ आणि लोकांच्या रिटेलमध्ये घरापर्यंत जाण्याची जी व्यवस्था आहे त्यासाठी प्रशासनाने सर्वतोपरी मदत केलीच पाहिजे, त्यामध्ये कुठेही बाधा येता कामा नये, या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यावी असं माझं आपल्याला सर्वांना सांगणं आहे. पोलीस विभागाला मागच्या काही 2-3 घटनांच्या माध्यमातून सर्वच नेते मंडळींनी सांगितलंय, त्या पद्धतीनं माझी पण नम्र सूचना आहे, कुठल्याही परिस्थितीत सौजन्याने वागणं हाच त्यातला महत्त्वाचा विषय. कुठेही अतिशय काय म्हणायचं जोर जबरदस्ती न करता आपण या ठिकाणी सगळ्यांशी वर्तणूक असावी. त्याचं कारण एकच आहे की बऱ्याचदा डॉक्टर्स असतात ते त्यांच्या ड्युटीला चाललेले असतात आणि दुर्दैवाने ओळख न पटल्यामुळे पोलिसांवरून कारवाई होते, तर त्यामुळे तिथे भीतीचं वातावरण निर्माण होतं. अशा काही किंवा शेतकरी असेल तो भाजीपाला किंवा यासाठी चालला असेल तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी जरा समजूनच घेऊन काम करण्याची आवश्यकता आहे. तर मला वाटतं की या सगळ्या बाबी आहेत, आपण नेहमीच बोलत असतो आणि योग्य ज्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो. पुन्हा मी एकदा एवढंच सांगेल की मीच माझा रक्षक या ब्रीदवाक्याप्रमाणे, कारण याच विचाराने आपण या कोरोनावर विजय मिळवू शकतो. त्यामुळं मीच माझा रक्षक, मी घरी थांबणार, मी कोरोनावर विजय मिळवणार या विचाराने आपण सर्वांनी कार्यरत राहावं. कुठेही भीती न बाळगता परंतु संयम आणि सतर्कता दाखवून या महाभयंकर अशा असलेल्या आजाराला आपण निश्चित प्रकारे सामोरं जाऊया आणि त्याच्यावर विजय मिळवूया, अशाच शुभेच्छा आपल्याला या निमित्ताने देतो. धन्यवाद.